खेट्रीचे सरपंच जहूर खान यांना लोकमत गौरव पुरस्काराने सन्मानित. विकास कामांची दखल, प्रधानमंत्री टीबी मुक्त अभियानात तालुक्यात प्रथम. पातूर प्रतिनिधी. पातूर तालुक्यातील खेट्री ग्रामपंचायतीचे सरपंच जहूर खान यांच्या विकास कामांची दखल घेत त्यांना अकोला येथे जानेवारी अठ्ठावीस रोजी आयोजित दिमाखदार सोहळ्यात लोकमत गौरव पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. त्यांच्या या यशाबद्दल संपूर्ण परिसरातून कौतुकाचा वर्षाव होत आहे. सरपंच जहूर खान यांनी आपल्या कार्यकाळात गावाचा कायापालट करण्यासाठी अनेक महत्त्वपूर्ण पावले उचलली आहेत. त्यांच्या नेतृत्वाखाली राबवण्यात आलेल्या प्रमुख उपक्रमांची वैशिष्ट्ये खालीलप्रमाणे आहेत. टीबी मुक्त अभियान. प्रधानमंत्री टीबी मुक्त अभियानांतर्गत संपूर्ण गाव टीबी मुक्त करून त्यांनी तालुक्यात प्रथम क्रमांक पटकावला. वृक्षारोपण. पर्यावरणाचे रक्षण करण्यासाठी गावात विक्रमी वृक्षलागवड केली, ज्यासाठी गावाला तालुक्यातून प्रथम क्रमांकाने गौरविण्यात आले. घरकुल योजना. गरजूंच्या हक्काच्या घराचे स्वप्न पूर्ण करत एकूण सहाशे साठ घरकुल योजना यशस्वीपणे पूर्णत्वास नेल्या. महिला सक्षमीकरण. गावातील बचत गटांमधील महिलांना प्रत्यक्ष रोजगार उपलब्ध करून देऊन त्यांना आर्थिकदृष्ट्या स्वावलंबी बनवले. पायाभूत सुविधा. ग्रामपंचायत स्थापनेपासून प्रलंबित असलेला स्मशानभूमी व कब्रस्तानकडे जाणाऱ्या रस्त्याचा प्रश्न मार्गी लावून त्याचे काँक्रिटीकरण पूर्ण केले. शासकीय गौरव नरेंद्र मोदी शिलाफलक उत्तमरित्या तयार केल्याबद्दल पंचायत समितीकडूनही त्यांचा गौरव करण्यात आला आहे. पुरस्कारांचा पंच सरपंच जहूर खान यांना यापूर्वी चार विविध पुरस्कारांनी सन्मानित करण्यात आले असून यामध्ये केंद्रीय जलसंधारण मंत्र्यांच्या हस्ते मिळालेल्या पुरस्काराचाही समावेश आहे. आता लोकमत गौरव मिळाल्याने त्यांच्या शिरपेचात मानाचा आणखी एक तुरा रोवला गेला आहे. या सन्मानाबद्दल खेट्री ग्रामस्थ, पंचायत समितीचे पदाधिकारी आणि तालुक्यातील प्रतिष्ठित नागरिकांनी त्यांचं अभिनंदन केले आहे.